गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी लवकरच आपल्या सेवेत.
पुढारी पुढारी माझा.
नमस्कार, मी गंगाधर टोकलवाड. पुढारी माझाच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
नांदेड जिल्ह्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. वंदे भारत ही रेल्वे मुंबई ते जालन्यापर्यंत धावत होती, ती आता नांदेडपर्यंत येणार. वंदे भारतच्या जंगी स्वागतासाठी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, डॉक्टर अजित गोपछडे, विक्रमजी काळे, गुरुद्वारा लंगर प्रमुख बाबा बलविंदर सिंगजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नांदेड येथे संपन्न झाला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑनलाईन हिरवी झेंडी दाखवली. पहा पुढारी माझा. नवीन नवीन बातम्यासाठी पुढारी माझाला नक्कीच सबस्क्राईब करा. पहा पुढारी माझा.
महाराष्ट्रासहित एकही राज्य असं सुटलेलं नाहीये की ज्या राज्यामध्ये विकासाचं पाऊल कुठे पडलेलं नाहीये, असं एकही राज्य शिल्लक नाहीये. त्यामुळे विकसित भारत जी कल्पना आहे ती वेळेच्या आत पूर्ण करायची आहे. एक निश्चित टाइम बाउंड कार्यक्रम दिला आहे आणि त्या टाइम बाउंडमध्ये आपली वंदे भारत आज या ठिकाणी सुरू होत आहे, त्याबद्दल मनापासून आनंद आहे. रेल्वे विभाग, रेल्वेचे जीएम, एजीएम, डीआरएम, रेल्वेचे सर्व कर्मचारी, या वंदे भारतचा ड्रायव्हर, या वंदे भारतचा गार्ड, या वंदे भारतचे काम करणारे कर्मचारी, या सर्वांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देतो.